Hello guys, welcome back to my channel. आज आम्ही आलो आहे कामला जोगी साप रेस्क्यू करायला. यो बघा कसा जाल्यान अख्खा अटकलाय. तर त्याला काराचा कसा एक काराला गेल्यावर चावं येवल. तर साईड साईडची जाला कापत घेतला अण्णासनी. बेकार गुतलाय. याला इंग्लिशमध्ये रसल वायपर बोलतात. हे बघा, यो साप भारतांचा 2 नंबरचा विषारी साप आहे. बघा कसा गुतला, अख्खा गुतलाय तो. राजा नसले डोचकी दिली त्याची, चावायला नको म्हणून. अर्धी लोक हे सापाला अजगर समजतात आणि धरायला जातात, नंतर मग हादसा होते मोठा. आता सुटल जाल्यांशी, थोडाच राहिलाय कापाचा. तर कैची घेतली. हे बघा आता जाल्यांशी निघला म्हणजे थोडाच राहिलाय, तर जास्त ॲक्टिव्ह झाला तो. बघा तर अजून कती गुतलाय बघा. डोचकी त्याची काय आहे समजतच नाही. ते सापाला काय होणार नाही अशा पद्धतीने जाला कापायला लागले. बघा सापाला लागला नाही पाहिजे काही. निघला अख्खा आता. हे बघा, दात बघा त्याचं कसलं आहेत, दोन सुईसारखं आहेत ते. बघा निघला जाल्यांशी आणि डायरेक्ट पळायला लागला. अण्णासनी धरलाय बघा. त्याला आता पिशवीन टाकायचं आहे.
बाईट करायला बघते बघा, अग्रेसिव्ह आहे जाम. पिशवीन घुसतच नाही बघा.
झाड जाय नाही बघ.
पिशवीन जायत नाही.
इकडे चार पावला लांब राहा.
चालला पिशवीन नाही पण निघला बघा परत. जा भाऊ, तो बघा कसला चावते जाम, मला पिसाळलाय तो हल्ली. माणसं बघली ना कधी तो जास्त पिसाळते, म्हणजे जास्त अग्रेसिव्ह होतोय. बघा, गेला आता. त्याला नीट आता पिशवी बांधायला लागेल.
धरताना गाण फाटते माहिती आहे.
साधाव नाही परत कांबल्या जोगे आहे.
काप जुरी आहे ना, कशी काय?
सूर्य हातानच आहे तुझे. बघा, त्यांना नीट पिशवी बांधले, एक स्टिक ठेवली अशी साईडला बघा. तर त्याला आलं मी रिलीज करायला बघा, जंगलात आलोय. गेला बघा गवतान तोडायला. सोडलाय आम्ही गवतान. पुढे जाऊन बघतो तो कुठं गेलाय. हे बघा, चाललाय.